आज मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची त्यांच्या बंगल्यावरती जाऊन भेट घेतली. या सगळ्यानंतर कुठेतरी भाजप मनसे युतीची चर्चा चालू झालेली पाहायला मिळते. मात्र दुसरीकडे पुण्यामध्ये ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशा पद्धतीची कुठेतरी एक मागणी सध्या जोर धरताना पाहायला मिळते. आता मी पुण्यातल्या टिळक रोडवर असलेल्या एका चौकात उभी आहे. या चौकामध्ये आपण बघतोय की एका शिवसैनिकाच्या वतीने हा फ्लेक्स लावण्यात आलेला आहे. फ्लेक्सवरचा आशय जर आपण पाहिला तर महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी दोन्ही भावांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे असा एक आशय या फ्लेक्सवरती लिहिलेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर वर जर पाहिलं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आहेत, त्यांच्या बाजूला राज ठाकरे आहेत, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे सुद्धा आहेत. या तिघांचा फोटो सुद्धा लावलेला आहे. आमचे दैवत असं लिहिलेलं आहे. एका कट्टर शिवसैनिकाकडून लावलेला हा फ्लेक्स आहे. या फ्लेक्सच्या माध्यमातून आता जी काही परिस्थिती, राजकीय परिस्थिती सध्या संपूर्ण राज्यामध्ये चालू असलेली पाहायला मिळतीये, खरं तर त्या सगळ्यावरच हा जो फ्लेक्स आहे तो अतिशय बोलका फ्लेक्स पुण्यामध्ये लागलेला आहे. खरं तर आता सध्या आपण पाहायला मिळत आहे की मनसे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट हे दोघेही एकमेकांच्या विरोधात आहेत. गेल्या अनेक वर्षांमध्ये या दोन्ही पक्षांची कधीही युती झालेली नाहीये. त्यामुळेच खरं तर या दोन्ही पक्षांनी एकत्र यावं, दोन्ही भावांनी एकत्र येऊन युती करावी आणि युतीच्या माध्यमातूनच येत्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांना एकत्र सामोरं जावं अशी इच्छा व्यक्त करताना खरं तर हे शिवसैनिक आपल्याला पाहायला मिळतात. खरं पुण्यात जर पाहायला गेलं तर अनेक शिवसैनिकांमध्ये किंवा सर्वसामान्य माणसांमध्ये सुद्धा ही भावना खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावं, एकत्र येऊन त्यांनी निवडणुका लढवाव्यात किंवा या दोन्ही पक्षांची युती व्हावी अशी इच्छा अनेक वर्षांपासून कार्यकर्ते व्यक्त करताना पाहायला मिळतात. मात्र या इच्छेवर पुढे काहीही कधीही झालेलं नाहीये. दोन्ही भावांची युती आतापर्यंत कधीही झालेली नाहीये. आपण बघतोय की मनसेचा कल कुठेतरी महायुतीकडे जास्त असलेला पाहायला मिळतोय, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा कायमच महाविकास आघाडीमध्ये राहिलेला आहे आणि त्यामुळेच खरं तर या दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन एक तिसरी युती स्थापन करावी आणि या युतीच्या माध्यमातून येत्या ज्या महाराष्ट्रातल्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या लढ लढवल्या जाव्यात आणि त्यामधून जो काही मोठा विजय जो आहे तो संपादन करता येईल अशी इच्छा शिवसैनिकांची आहे, अशी अपेक्षा बाळगताना हे शिवसैनिक पाहायला मिळतात. मात्र खरं तर ठाकरे बंधू शिवसैनिकाच्या या आर्त हाकेनंतर एकत्र येतात का हे पाहणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आपण बघतोय की ठाकरे बंधू हे अनेकदा त्यांच्या घरगुती कार्यक्रमांसाठी असेल किंवा अनेक विविध शासकीय कार्यक्रमांसाठी, राजकीय कार्यक्रमांसाठी एकत्र येत असतात. मात्र कधीही राजकारणाच्या दृष्टिकोनातून युतीमध्ये ते आजपर्यंत आलेले नाही आहेत. मात्र अशीच इच्छा व्यक्त करताना आता शिवसैनिक पाहायला मिळतात. त्यामुळे खरंच ठाकरे बंधू एकत्र येणार का हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येत्या काळातच कळेल. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.